श्री स्वामी समर्थ. ही कथा पूर्ण ऐकावी. तुमच्या मनाला जर दुःख असेल तर प्रत्येक दुःखातून निघून, संकटातून निघू शकता तुम्ही. ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐका. श्री स्वामी समर्थ. जर आज कोणी हे ऐकत असेल आणि आतून तुटलेला असेल, डोळ्यात पाणी आणि मनात प्रश्न असतील, तर ही कथा फक्त तुमच्यासाठी आहे. कारण पैसा सगळं देतो, पण मनाची शांती नाही. म्हणून ही कथा तुम्ही पूर्ण ऐकावी, तर तुम्हाला मनाला शांती मिळते. शांती मिळणे आपल्या मनाला आवश्यक आहे. शांती ही आपल्या गरजेची भावना आहे. स्वामी समर्थाच्या चरणी मनाची शांती. एका लहान गावात रमेश नावाचा माणूस राहायचा. तो सतत चिंतेत, उदास आणि थकलेला होता. आयुष्यात संकट येत होती, मार्ग दिसत नव्हता, मन भरभरून वेदनेने भरलं होतं. त्याने ऐकले की स्वामी समर्थाच्या चरणी जाऊन मन हलके होऊ शकते. एका सकाळी तो धावत पळत समुद्राच्या काठावर गेला. तिथे शांत लाटा होत्या, हलका वारा वाजत होता, सूर्याचा किरण चमकत होता. रमेश मनातून म्हणाला, स्वामी समर्थ, माझ्या आयुष्यात सुख द्या, माझ्या वेदना दूर करा. डोळे मिटले, हात जोडले, मन शांत होऊ लागले. त्याला वाटले की लाटा त्यांच्या चिंता उचलून नेत आहेत. तो म्हणाला, सर्व काही माझ्या हातात नाही, पण माझा विश्वास तुझ्यावर आहे, स्वामी समर्थ. हळूहळू मनातील वेदना कमी होऊ लागली. अश्रू थांबले, हृदय हलके झाले. रमेश अनुभवू लागला की प्रत्येक श्वासात स्वामी समर्थ आहेत. तो पावले पावले समुद्राजवळ जात होता. लाटा त्याच्या पायांना हळूहळू स्पर्श करत होत्या. मनातून विचार केला, सर्व संकट येतील, पण माझ्या मनाची शक्ती टिकवायची आहे. स्वामी समर्थाच्या चरणी हात जोडून म्हणाला, माझी मदत कर, माझ्या मनातील वेदना दूर कर. अचानक त्याला जाणवलं की मन शांत आणि हलकं आहे. तो प्रत्येक दिवशी येऊ लागला. सकाळी उठून समुद्राच्या काठावर धावायची, स्वामी समर्थाच्या ध्यान करायची. दिवस जात गेले. श्रद्धा आणि विश्वास जीवन बदलत. स्वामी समर्थ, माझी मदत कर. रमेश आता जाणतो की जीवनात सुख आणि समाधान फक्त आपल्या मनात आहे. छोट्या छोट्या गोष्टीतूनही तो आनंद शोधतो. काही वेळा वादळे येतात, चिंता वाढतात, पण तो धैर्याने समोर जातो आणि प्रत्येक वेळी त्याला जाणवते की स्वामी समर्थ त्याच्यासोबत आहेत.
तो सांगतो, मनाची वेदना दूर करायच्या असतील तर श्रद्धा ठेव, विश्वास ठेव आणि स्वामी समर्थांच्या चरणी या. रमेश आता अधिक स्थिर, अधिक आनंदी, अधिक समाधानी झाला आहे. तो इतरांनाही शिकवतो, धावणे, मेहनत, चिंता सोडणे आणि स्वामी समर्थावर विश्वास ठेवणे हे जीवनात सुख आणते. प्रत्येक दिवशी समुद्राच्या लाटामध्ये बसून तो ध्यान करत होता. हळूहळू त्यांच्या हृदयात पूर्ण शांती, समाधान. रमेशचा अनुभव हे शिकवण मिळत. ज्यावेळी मार्ग दिसत नव्हते त्यावेळी स्वामी समर्थांच्या चरणी विश्वास ठेवणे पुरेसे आणि त्यांचे जीवन आता थोडे थोडे बदलू लागले. रमेश म्हणतो, सर्व संकट येतात, पण स्वामी समर्थाच्या चरणी तो प्रत्येक दिवशी स्वतःला आठवण करीत, श्रद्धा ठेवी, मन हलकं ठेवी आणि स्वामी समर्थाची कृपा अनुभवत आणि हळूहळू त्यांचे जीवन बदलू लागले. अनुभव सांगताच की स्वामी समर्थ. रमेश कथा प्रत्येकाला शिकवते, जगण्याचं सुख शोधायला मन शांत लागते, हृदय विश्वास. आणि शेवटची रमेश म्हणतो, सर्व काही स्वामी समर्थावर, मन हलकं होईल, जीवन सुंदर होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ही कथा स्वामी समर्थाची. जर तुम्ही कोणी हे ऐकत असेल आणि आतून तुटलेला आणि मनात प्रश्न असतील तर ही कथा फक्त तुमच्यासाठी हे, कारण पैसा सगळं देतो, पण पैशात सुखही मिळत नाही. आपल्या मनाला शांती राहत नाही. पैसा असूनही मनाला शांती राहिली पाहिजे, तरच आपल्या जीवनातली प्रगती होते. जीवन हे आपल्या मनातला शांतीचाच अनुभव असते. शांती मिळवणे म्हणजे जीवनात खूप काही.